नमस्कार भावांनो, आज सर्वांना धक्काच बसायला लागलेला आहे. वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये टॉप टॉपच्या गाड्या हारलेल्या आहेत. तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत सेमी क्रमांक 1 ते सेमी क्रमांक 9चे निकाल सांगणार आहे. तर सेमी क्रमांक 1मध्ये टॉपचीच लढत होती, पण बकासूर आणि महाराजने माघार घेतलेली आहे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. नंतर लढत झाली होती मथुर चिमण्याविरुद्ध, असं वाटलं होतं रायफल विराट अशी होईल, पण दुसऱ्यांनीच बाजी मारली. तर कोणी बाजी मारली सेमी क्रमांक 1मध्ये? तर नातेपुतीचा लक्षा आणि सचिन. ही 2 दिवसापूर्वी आदतमध्ये एक नंबर केलेले हे वासरू होते. 2 दिवसाच्या गॅपने आज देखील पळाले आणि ओपनच्या मैदानात टॉपमध्ये पळाले. गाडीवर ड्रायव्हर होते मिश्रूप ड्रायव्हर. सेमी क्रमांक 1चा निकाल नातेपुतेचा लक्षा आणि सचिन. सेमी क्रमांक 2चा निकाल आहे, शाकीर ड्रायव्हर बसले होते, प्रभू आणि पाखऱ्या. सेमी क्रमांक 3चा निकाल आहे, शनी शिंगणापूरचा चित्रे आणि पाखऱ्या तळेगावचा. सेमी 4चा निकाल आहे, हरणे आणि बावऱ्या. आणि सेमी 5चा निकाल आहे, शाकीर डावरेचा घरचा साथ छोटा राजा आणि वजीर. सेमी 6चा निकाल आहे, सासवडचा बादल आणि तोडकरचा साई. सेमी 7चा निकाल आहे, रेठरेकरांचा मैब्या आणि सर्जा फॉर्च्युनरचा मानकरी. खरं तर ह्याच जोडीने आज लक्ष वेधून घेतलेले आहे. रुत्समे हिंदकेसरी मैब्या आणि सर्जा सेमी क्रमांक 7मध्ये काय गाडी पळाली, एकदम सुट्टा निकाल घेतलेला आहे. त्यामुळे ह्या जोडीकडे लक्ष लागलेलं आहे फायनलसाठी. तर सेमी क्रमांक 8चा निकाल आहे, संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या. सेमी क्रमांक 9चा निकाल आहे, शिवाय आणि टग्या. असे सेमी 1 ते 9चे निकाल आहेत. खरं तर आज कोणी लक्ष वेधून घेतलेलं आहे? तर सेमी 7मध्ये रुत्समे हिंदकेसरी मैबे आणि सर्जाने आणि सेमी 1मध्ये आदत वासरांनी लक्षा आणि सचिनने. तर फायनलला ह्या दोन जोड्यांवर नक्कीच लक्ष असेल. तुम्हाला काय वाटतो, एक नंबर कोण करेल? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद भावांनो.